नमस्कार शेतकरी बांधवांना, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगचे यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय घेऊन येत असताना कांदा पिकात पहिला खताचा डोस आणि पहिली फवारणी साधारणतः एक ते तीस दिवसामध्ये आपण काय कशा पद्धतीने कामकाज केले पाहिजे या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ देत आहोत. आणि सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावणारा म्हणजे ह्या वर्षी कांद्याची मर होणे आणि पीळ पडणे यांवरील उपाययोजना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला फवारणी करायची आहे. साधारणतः चौदा पंधरा दिवशी आपल्याला आपण सर्वप्रथम फवारणी करतो. बरेचसे शेतकरी साफ पावडर अँट्राकॉलचा वापर करतात. ह्या वातावरण ह्या वातावरणामध्ये आपल्याला कॅब्रिओटॉपचा वापर करून घ्यायचा आहे. कॅब्रिओटॉप सोळा लिटर पंपाच्या प्रमाणे कॅब्रिओटॉप घ्यायचे आहे साधारणतः पन्नास ग्रॅमपर्यंत आणि त्यामध्ये सोलोमन चांगल्या दर्जाचं कीटकनाशक घ्यायचे, सोलोमन घ्यायचे वीस एम एल आणि त्यासोबत आपल्याला काजू घ्यायचे पन्नास एम एल, जेणेकरून कांद्याची मर होणार नाही आणि पीळ जो जातो ते थांबण्यास मदत होईल. पीळ जर वाटत असेल तर आंबवणीच्या पाण्याला आपण साधारणतः एल एट एकरी पाचशे ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम हे एक आपण पाण्याच्या माध्यमातून देऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरं पाणी देत असताना आपण खताचा डो डोस टाकतो. त्यामध्ये आपल्याला कोणता खताचा खताचा डोस टाकला गेला पाहिजे तर सर्वप्रथम आपल्याला खताचा डोस द्यायचा आहे. खताचा डो डोस देत असताना वीस वीस झिरो तेरा साधारणतः शंभर किलो एकरी एकरीप्रमाणे साधारणतः शंभर किलो आणि त्यासोबत आपल्याला सिलिकॉन शंभर किलो आणि त्यासोबत पॉलिसल्फेट पंचवीस किलो आणि
हा अजून इथंच आहे, निघाल नाही, फोन करतो तुम्हाला.
आणि त्याच्यानंतर आपण कांदा स्पेशल देत आहे शंभर किलो, हा एक आपल्याला खताचा डोस तेवढाच फायदेशीर ठरू शकतो.
हा घरीच आहे. हा एक दहा पंधरा वीस मिनिटात. हा हा.
त्याच्यानंतर आपण साधारणतः मान धरायला कांदा लागतो साधारण साधारणतः वीस ते पंचवीस दिवसादरम्यान आपण एक तणनाशकाची फवारणी करून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला तणनाशकाची फवारणी करत असताना गोल आणि टर्गाचा वापर करून घ्यायचा आहे. गोल घेत असेल तर साधारणतः पंधरा एम एल आणि टर्गा वीस ते पंचवीस एम एल घेऊन ही एक गच्च अशी फवारणी करून घ्यायची. त्याच्यानंतर मान धरायला सुरुवात होती कांद्याची. त्याच्यानंतर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून केरन टेक्नॉलॉजीचं केरन टेक्नॉलॉजीचं ओनिटॉन द्यायचं आपल्याला साधारणतः एकरी अडीच लिटरपर्यंत. त्यासोबत गूळ घ्यायचा आपल्याला साधारणतः तीन ते चार किलो, गोमूत्र घ्यायचे साधारणतः पाच लिटर आणि त्यासोबत आपल्याला ताक घ्यायचे पाच लिटर. हे हे मिश्रण साधारणतः अठ्ठेचाळीस तास भिजवून ड्रिप असेल तर ड्रिपच्या माध्यमातून द्यायचे, नाहीतर पाटपाणी असेल तर पाटपाण्याच्या माध्यमातून देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर लगेच साधारणतः दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाणी दिल्यानंतर फवारणी करायची. ओनिटॉन सोळा लिटर पंपाला पन्नास एम एल आपण ते जमिनीच्या माध्यमातून दिलं, तीच फवारणी आपल्याला गच्च अशी वरून करून घ्यायची. त्याच्यानंतर साधारणतः तीस ते पस्तीस दिवसादरम्यान पुन्हा एकदा फवारणी घ्यायची. असं तीस ते पस्तीस दिवसादरम्यान पुन्हा एक आपल्याला फवारणी घ्यायची. ढगाळ वातावरण आहे आता सध्या, त्यासाठी आपल्याला मेरिऑन मेरिऑनचा वापर करून घ्यायचे. साधारणतः सोळा लिटर पंपाला आठ एम एल आणि त्यासोबत आपल्याला टॅपसिल साधारणतः तीन गोळ्या प्रतिपंपाला आणि त्यासोबत कॉम्प्युटर सारखं चांगलं कीटकनाशकाचा एक आपल्याला वीस एम एल प्रमाणे वापर करून घ्यायचा आहे. दादा, साधारणतः तुम्हाला डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकची अर्थात तरकारी किंगची माहिती कुठनं भेटली?
महेश गुलाब शिंदे यांनी दिली आम्हाला माहिती.
तुमचे चुलत बंधू.
हा, त्यांचा भोपळा आता कोबी आहे.
हां हां त्यांनी दिली.
हा,
साधारणतः कांदा पिकासाठी तुम्ही किती फी दिली
अकराशे रुपये
लागवडीपासून तर शेवटपर्यंत?
लागवडीपासून तर शेवटपर्यंत.
हे बदलतं वातावरण, मध्येच थंडी पडते तर आता आभाळ येते, म्हणजे ढगाळ वातावरण आहे. ह्यामध्ये आपल्या कांद्याचं म्हणजे तुम्ही करत असले शेती आणि डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या माध्यमातून केली शेती, काय फरक वाटतो दोघांमध्ये?
फरक म्हणजे चांगला फरक वाटतोय. म्हणजे आपण काय होतं, दुकानदार देणार तेच घेणार ना आपण, तसं माहिती दे दिल्यानंतर मग त्याचा फरक चांगलाच होतो ना. म्हणजे मालाला तरकारीला सगळ्याच म्हणजे
हम्म हम्म चांगलं.
टनाने उत्पन्न होणार ना, उत्पन्न चांगलं होणार असं आहे ना त्याच्याकरता.
हा हम्म हम्म आता तुम्ही बोलले आम्हाला जुकनी, पुन्हा काय बोलले इंग्लिश भाजीपाल्यामध्ये ब्रोकली, ब्रोकोलीची लागवड करा तुम्ही बोलले मला कालच कालच बोलले आपल्याला त्यासाठी मार्गदर्शन पाहिजे.
हां, इंग्लिश पालेभाज्या, ब्रोकोली.
एकंदर जे मार्गदर्शन घेण्याचं काय तुम्हाला रिझन काय याच्या मागचं?
रिझन म्हणजे कोणत्या टायमाला काय केलं पाहिजे, कोणत्या टायमाला ते काय आपल्याला एवढं माहीत नाही ना, मग ते माहिती होती ना, मग ती माहिती मिळते, ती तुमच्याकडून मिळते ना.
हम्म हम्म आपला मोबाईल नंबर सांगा इतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी.
आपला मोबाईल नव्वद एकोणपन्नास बावन्न पंचावन्न बावीस.
नाव आपलं,
अविनाश शिंदे,
तालुका,
तालुका खेड, जिल्हा पुणे.
साधारणतः इतर बाकीच्या इथं बाकीच्या आसपास बरेचसे प्लॉट आहेत, त्या प्लॉटमध्ये तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे आता सध्या?
बराच फरक आहे. आता आपला प्लॉट हिरवागार आहे, त्यांचा प्लॉट बघा कसा आहे, असं मर थांबलेली आहे, मर नाही अजिबात, आणि हिरवेगार कांदे झाले ते एकदम, आणि उत्पन्न जास्त होणार.
हां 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 हम्म हम्म
बेड आणि ठिबकवरती आहे.
मग काय फरक काय नक्की असा दोघांमध्ये, त्यांच्या कांद्यात आणि तुमच्या कांद्यात?
फरक चांगला आहे, हिरवेगार कांदे आहे ना, तर त्यांचे कांदे आपले कांदे बघा, लगेच फरक जाणवतो ना.
हां हां इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल ह्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून?
हे व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे कसं आहे, माल पिकवायचा जर असेल तर तुम्हाला सल्ला गरजेचा आहे, सल्ल्याशिवाय होऊ शकत नाही काही.
हां हां कोणाचा घ्या, या मार्केटमध्ये भरपूर कन्सल्टंट आहे मित्रांनो, कोणाचंही मार्गदर्शन घेऊ शकता.
हा.
तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल तर तुम्ही एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर ह्या नंबरला संपर्क करून आपले प्लॉट रजिस्टर करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल नमस्कार. आणि व्हिडिओच्या शेवटी शेवटी एक सांगतो मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन कॉल येतात लाल कांद्यामध्ये साधारणतः बऱ्याचशा शेतकऱ्यांना साईजसाठी अडचण येतात, त्यासाठी कोणती फवारणी कोणती फवारणी केली गेली पाहिजे बर बऱ्याच शेतकऱ्यांची विचारणा होते. तर त्या शेतकऱ्यांसाठी सांगतो, रोको घ्यायचे आपल्याला साधारणतः हार्वेस्टिंगला दहा ते पंधरा दिवस बाकी लाल कांद्यामध्ये, म्हणजे नव्वद दिवसाचा कांदा असतो तो.
पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान आपल्याला फवारणी घ्यायची आहे. साधारणतः सॉलिटर पंपाचं प्रमाणे रोको तीस ग्रॅम डबल गोदरेजचं डबल घ्यायचे आपल्याला हुमोब्रोसनाईट साधारणतः वीस एम एल आणि त्यासोबत पोटॅशियम सोनाईट ऐंशी ग्रॅम आणि बोरॉन वीस ग्रॅम असा एक हा स्प्रे साईजसाठी एक अत्यंत प्रभावी असा ठरू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.